श्री गणेशाय नमः. अथ देवी महात्म्ये षष्ठोऽध्यायः. श्री गणेशाय नमः. श्री देव्यै नमः. मेघा म्हणे सुरताशी, मार्कंडे सांगे शिष्याशी, सूत सांगे शौनकासी, पुढील कथा श्रवण करा. सिंहावलोकने करून पहा मागील अनुसंधान, महासरस्वती ते चे प्रतिज्ञावचन दूता सांगून आज्ञापिले. ऐकोनी देवीच्या वाक्यासी दूत क्रोधावला मानसी, त्वरे येऊनी शुंभापाशी सांगता झाला विस्तारे. म्हणे मी देवीपाशी निश्चित तुमचा महिमा वर्णिला बहुत, परी ती तुम्हा नाही मानित युद्धाविण सर्वथा. ऐकोनी दूताचे वचन दैत्यराज क्रोधावला दारुण, सेनापती धूम्रलोचन यासी बोलता झाला. शुंभ म्हणे धूम्रलोचना घेऊन या आपली सेना, आणावी ती दुष्ट ललना केशाकर्षणे करुनी, बळे टाकावी वड करुनी, तिचा पाठीराखा आली या कोणी, त्या ते तत्काळ व धावे शस्त्रांनी. देव अथवा गंधर्व, इंद्र अग्नि यम कुबेर, यक्ष किन्नर विद्याधर, पाठीराखा असेल साचार, तरी त्याचाही वध करावा. मेघा म्हणे सुरथा लागून ऐसा शुंभे आज्ञापिला जाण. तेव्हा तो धूम्रलोचन त्वरे करून निघाला. घेऊन 60 सहस्र असुर तो धूम्रलोचन महाक्रूर, हिमवत पर्वत थोर येता झाला तयावरी. पालाणोनी सर्व दळ तो पर्वत वेढीला सकळ, तै एकची झाला हल्लकल्लोळ देव पाहती अंबरी. गुप्तरूपे तेथे राहून इंद्रादी सर्व देवगण अंबिकेचे कौतुंब जगदंबेचे कौतुकपूर्ण पाहते झाले ते काळी. देवी सन्मुख धूम्रलोचन येऊन अट्टहास शब्द करून उच्चस्वरे देवी लागून बोलता झाला तेव्हा. म्हणे हो तू लावण्य राशी, चालावे शुंभ निशुंभापासी, जरी प्रीतीने तू न येसी तरी बळेची नेईन मी, केशाकर्षणे करुनी तू ते ओढून नेईन, आपुला स्वामी दाखवीन तुझ लागी सुंदरी. तेव्हा जगदंबा बोले त्याला, दैत्येश्वराने धाडिले तुझला, बळवंत दिसतोसी भला, सैन्य घेऊन आलासी, जरी बळे करून नेशील तरी ही स्त्री काय करील. ऐसी चंडिका तय वेळ ऋषी म्हणे बोलिली. ऐकून चंडिकेच्या बोला धूम्रलोचन तेव्हा धावला, तव देवीने भस्म केला हुंकार मात्रे करुनी. देवीच्या हुंकारे करुनी भस्म होता धूम्रलोचन, असुर सैन्य कोपायमान होते झाले ते काढी. 60 सहस्र असुर भयंकर महाक्रूर धावते झाले देवीवर अट्टहासे करुनिया. मारा मारा कोणी म्हणती, मेघा ऐसी गर्जना करती, कोणी वृक्ष पाषाणे टाकीती देवीवरी अतिक्रोधे. शस्त्रे टाकीते झाले बहुत देवीवरी असुर धावत, यावरी चंडिका काय करीत क्रोध पावनी ते काढी. धनुष्या जोडणी तीव्र शर निवारीला शस्त्र निकर, वृक्ष पाषाण थोर थोर छेदुनी पाडिले. शक्ती परशुपट्टीशाही खंड विखंड करुनी पाय सर्वही असुर सैन्य पाडिले पाही भूमीवरी तेद्वा. तव देवी वाहन तुर्बळी सिंह पिंजारी रोमावळी गर्जना करुनी निराळी निराळी उरलिया ते मारितसे. तेणे कर प्रहारे देख असुर मारिले कित्येक, पुच्छ प्रहारे अनेक मारुनी टाकीता जाला. मुखे आणि वेगे करुनी तैसेचे अधरे घेतले प्राण, नखे करुनी उत्पाटन करिता जाला असुरांचे. मारुनी तल प्रहाराशी छेदिता होय असुर शिरांशी, छिन्न भिन्न अवयवाशी करुनी रक्त प्राशितसे. ऐसे सिंहाचे महाबळ क्षया नेले असुर सकळ. हे श्रवण करून तत्काळ शुंभ कोपाते पावला. देवीने वधिला धूम्रलोचने केवळ हुंकार मात्रे करून टाकिले सर्व सैन्य मारून एकही क्षण न लागता. ऐसे शुंभ निशुंभे ऐकून क्रोधे संतप्त झाले मनी. रागे ओष्टे पुष्टे चावणी विचार करते झाले. चंडमुंड महासुर त्या ते आज्ञापी शुंभासुर तुम्ही सैन्य घेऊन अपार सिद्ध व्हावे आताची आणि हिमाचली जाऊन देवीचे करा केशाकर्षण ओढून आणावे बांधून मजपाची एक काढी. जरी युद्धाचे ठाई जाण तुम्हाशी संशय होईल पूर्ण तरी त्याची ठाई मारून टाकावी ही ममज्ञा. सर्वांनी शस्त्रास्त्रे करून मारून टाकावी भवानी. माझा संशय काही मनी धरू नये सर्वथा. करावे सिंहाचे हनन जो असे देवी वाहन. तुम्ही सैन्यासहित जाण देवी एकटी ते काय. सिंह पशुचा बडीवार कायसा तुम्हावनी थोर. तुम्ही देवादिकांचे अनिवार क्षणे सिंह मारावा. देवीसी मारिले अस्पष्ट सिंह वधिला असता दुष्ट. आम्ही तुम्हावरी संतुष्ट होऊ हे जाणा. निर्धारे ती धरिली अथवा मारिली तेथे परी बांधून आणा तिचे येथे. पाहू आम्ही पाहू अंबिके ते कैसी स्त्री आहे ती. धूम्रलोचन महावीर हुंकारे मारिला जिने सत्वर. तिचा देह कैसा दुर्धर पाहू आम्ही कौतुके. श्रोती व्हावे सावधान आता पुढील अध्याय जाण. चंडमुंडाचे हनन तुम्हा सांगेन निर्धारे. श्लोका श्लोकाचा अर्थ येथे वर्णिला यथार्थ. श्रवण करिता होय स्वार्थ सर्व पुरुषार्थ साधती. तैसेची भावे पठन करिता सर्व सिद्धी होय तत्वता. अंती पावे सायुज्यता यासी संशय नसे पै. हे महासरस्वतीचे आख्यान स्वरथा सांगे मेघा ब्राह्मण. तीच कथा देवी आपणस राममुखे निरूपी. एव श्री मार्कंडे पुराणे सवर्णिके मन्वंतरे देवी भगवती महात्म्ये मा सरस्वती व्याख्याने षष्ठोऽध्यायः.
श्री जगदंबार्पणमस्तु.